Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. सोलापूर रेल्वे स्टेशनच्या पटरीवर मृतदेह आढळला होता. तर आज आपण पाहूया सविस्तर माहिती. अकस्मात मयत नंबर चाळीस ऑब्लिक दोन हजार एकवीस दिनांक पंधरा नऊ दोन हजार एकवीस सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर. कपिल अंबादास गुंडप्पा, वय पस्तीस वर्ष, राहता कामगार वसाहत, Sunil Nagar, M I D C, Solapur. मयत घडलेली तारीख वेळ पंधरा नऊ दोन हजार एकवीस रोजी नऊ वाजता सोलापूर रेल्वे किमी नंबर चारशे चोपन्न ऑब्लिक झिरो. मयत इसम स्वतः व त्यांचे सहा मित्र सोबत पुणे येथे दगडूशेठ गणपती दर्शनसाठी सोलापूर ते पुणे प्रवास करत असताना बाथरूमला जातो असे सांगून दरवाजात आला असता किलोमीटर नंबर चारशे चोपन्न ऑब्लिक झिरो येथे दरवाजातून तोल जाऊन खाली पडला व डोक्यात जबर मार लागून मयत झाला आहे. मजीद भाई ॲम्ब्युलन्स, पिंटू पाटोळे, निजाम सरकार, सुलतान शेख यांनी मृतदेह नेण्यास खूप मोठी मदत. तपास पोलीस नायक क्षीरसागर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.